कॅपॅसिटीची ट्यूब आहे, तर याच्यातून आपल्याला दोनशे लिटर पर डे जीवामृत निघतं.
आणि जी आपली पारंपरिक पद्धत आहे त्यासाठी आपल्याला दोनशे लिटरसाठी एक आठ दिवस पूर्ण त्यात घालावं लागायचे.
आठ दिवस थांबावं लागायचं. अनएरोबिक बॅक्टेरिया फर्मेंटेशन करतो, त्याचं लिक्विड तयार करतो आणि आपल्याला क्लिअर पाणी बाहेर देतो जीवामृत. आपली ट्यूब बसवल्यावर बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी चाळीस टन ऊस जायचा तिथं सत्तर सत्तर टनापर्यंत आपण ऊस या ठिकाणी घेऊन गेलोय.
स्वरूप.
जमिनीतलं ऑर्गॅनिक कार्बन वाढवायचा असेल तर प्रत्येकाला जीवामृत यूज करावंच लागतं.
नमस्कार मित्रांनो, मी Krushna Halnor, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण सुदर्शन जीवामृत ट्यूब बघायला आलो आहे. या ट्यूबविषयी आपण सर्व माहिती बघणार आहोत आणि आपल्यासोबत आहे सुदर्शन जीवामृत सोल्युशनचे डायरेक्टर सर्वज्ञ मुरकुटे.
नमस्कार.
तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर या ट्यूबविषयी आमच्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही थोडीशी माहिती सांगा.
आधी काय व्हायचं की पारंपरिक पद्धतीने समजा आपल्याला जीवामृत बनवायचंय तर आपल्या शेतकऱ्यांचे खूप हाल व्हायचे आणि त्याला एक सात आठ दिवस ते हलवावं लागायचं, गाळावं लागायचं, त्याला डास व्हायचे किंवा त्या प्रोसेसला एक आपल्या शेतकऱ्याचं एक हॅरेसमेंट व्हायची.
अच्छा
पण आता आपल्या सुदर्शन ॲडव्हान्स जीवामृत ट्यूबने ते हॅरेसमेंट होत नाही.
अच्छा.
आपला शेतकरी हा रोजच्या रोज या ट्यूबमध्ये आपलं जीवामृत बनवू शकतो.
आता जी तुम्ही बोलले सुरुवातीला हॅरेसमेंट व्हायची, कारण मी पण आता बघतोय का साधारण एक जीवामृत स्लरी तयार करण्यासाठी सात जवळ सात ते आठ दिवस आहे ना बॅरलमध्ये पूर्ण क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज ते ह्या गोष्टी सगळ्या हे करायला लागतात.
बरोबर बरोबर.
तर या सिस्टीममध्ये ते नेमकं तुम्ही यामध्ये काय ॲड केलेलं आहे अशी टेक्नॉलॉजी?
तसं नाही की आमच्या टीमने पूर्ण एक त्याला दोन चार वर्ष आपण याच्यात पूर्ण रिसर्च करून पूर्ण ट्रायल घेऊन की याच्यात काय आता नवीन हे एक तंत्रज्ञान म्हणलं तरी चालेल आणि जीवामृत बनवायची ही सगळ्यात सोपी पद्धत म्हणलं तरी चालेल. याच्यात काय असतं की आपण आपलं कंटेन एकदा फिल केलं की आधीची जी पद्धत होती ना ती आपली जीवामृत बनवताना काय व्हायचं की त्याला मॅन्युअली होतं.
अच्छा
याच्यात काय आहे की ट्यूबमध्ये गेल्यावर याच्यात एक ॲनारोबिक बॅक्टेरिया आहे, तो बॅक्टेरिया फर्मेंटेशन करून आपल्याला रोजच्या रोज त्याला एक पंचेचाळीस दिवसाची सायकल असती, त्याच्यात पूर्ण ती प्रोसेस होती आणि ती सायकल कंटिन्यू फिरत असती.
अच्छा.
त्याच्यामुळं रोजच्या रोज आपल्याला ते पाच बाय या शेतकऱ्यांची पाच बाय वीसची कॅपॅसिटीची ट्यूब आहे, तर याच्यातून आपल्याला दोनशे लिटर पर डे जीवामृत निघतं.
अच्छा, म्हणजे दिवसाला आपण त्यातून दोनशे लिटर पर डे काढू शकतो.
बरोबर बरोबर.
आणि जी आपली पारंपरिक पद्धत आहे त्यासाठी आपल्याला दोनशे लिटरसाठी एक आठ दिवस पूर्ण त्यात घालावं लागायचे.
आठ दिवस थांबावं लागायचं, पूर्ण गाळावं लागायचं आणि एवढी सुंदर जीवामृतनेच आपली पूर्ण पारंपरिक शेती एवढ्या दिवस चालत आली. पण आपला शेतकरी आता कंटाळा करतो, त्यांच्यासाठी एक नवीन कन्सेप्ट म्हणून समोर आपल्या समोर शेतकऱ्यांसमोर येते.
की याच्यात झिरो हॅरेसमेंट, तुम्ही ट्यूब बसवायची, तुमचं जे काही मटेरियल आहे ते ट्यूबमध्ये फिल करायचं, ॲनारोबिक बॅक्टेरिया फर्मेंटेशन करणार, एका एअर वॉलमधून एअर बाहेर निघणार आणि लिक्विड वॉलमधून आपल्याला एकदम शुद्ध या ठिकाणी पाण्यासारखं लिक्विड या ठिकाणी बाहेर निघणार. अशी ही एकदम सुंदर प्रोसेस आहे.
तर दादा, यामध्ये जो अनएरोबिक बॅक्टेरिया बोलले तुम्ही, तो कुठल्या प्रकारचा आणि तो काम कसं करतो यामध्ये?
बरोबर. याच्यात ई एम वन म्हणून बॅक्टेरिया असतो आणि तो स्वतः आपण डेव्हलप करतोय आणि शेतकऱ्यांना सगळा बॅक्टेरिया सपोर्ट आपण देतोय.
अच्छा
आता बॅक्टेरिया काम कसं करतो, तर आपण ज्यावेळेस याच्यात बॅक्टेरिया फील करतो, याच्यात ही हवा बंद असल्यामुळं ॲनारोबिक बॅक्टेरिया हा हवा बंद असतो, ॲनारोबिक बॅक्टेरिया फर्मेंटेशन करतो, त्याचं लिक्विड तयार करतो आणि आपल्याला क्लिअर पाणी बाहेर देतो जीवामृतच्या स्वरूपात.
अच्छा
अशी ही प्रोसेस चालते.
अच्छा. तर दादा, या ज्या ट्यूबवेल मधून जे जीवामृत निघतं याचा आपण यूज कसा करू शकतो?
कसं करू शकतो म्हणजे आता आपले अनेक जे शेतकरी आहेत, फळबाग उत्पादक असतील, भाजीपाला उत्पादक असतील, ऊस उत्पादक असतील, अनेक सहकारी साखर कारखान्यांसोबत सुद्धा आपले टायप आहेत की याचा म्हणजे याचा यूज म्हणजे प्रत्येक शेतकरीला जीवामृत हे टाकावंच लागतं.
अच्छा.
जमिनीतलं ऑर्गॅनिक कार्बन वाढवायचं असेल तर प्रत्येकाला जीवामृत यूज करावंच लागतं. पण आधी काय व्हायचं की शेतकऱ्यांची हॅरेसमेंट व्हायची, ती आपल्याला आता ट्यूब मार्फत आपण ती मिटवतोय. आता जीवामृत बनवायला त्रासच होत नाही, त्याच्यामुळं शेतकरी प्रचंड जास्त प्रमाणात जीवामृत तयार करतो आणि आपल्या फळबागेत भाजीपाला पीक असेल, ऊस शेती असेल, सर्व पिकांना हे सोडतो आणि जमिनीची भूक भागवतो. आधी काय व्हायचं की आपण समजा जमिनीत शेणखत टाकलं तर शेणखत पारंपरिक पद्धतीने आपण जमिनीत शेणखत टाकतो, पण शेणखत जाऊन त्याला त्या जमिनीचं जे फर्मेंटेशन व्हायला वेळ लागतो.
बरोबर.
पण होतं काय की जीवामृत डायरेक्ट जाऊन अटॅक करतं, त्याचं आधीच फर्मेंटेशन झालेलं असतं, ते डायरेक्ट जमिनीत जातं, ते लिक्विड फॉर्ममध्ये असल्यामुळं डायरेक्ट अटॅक करून त्याचे चांगले रिझल्ट आपल्याला अनेक हजारो शेतकऱ्यांना या ठिकाणी येत आहेत. आपले हजारो प्रोजेक्ट आतापर्यंत शेकडो प्रोजेक्ट या ठिकाणी झाले.
जी वापरायची पद्धत आहे आपण पाट पाण्याद्वारे, ठिबकद्वारे या.
आता ही वापरायची पद्धत आपण ड्रीपद्वारे देऊ शकतो, पाट पाण्याद्वारे देऊ शकतो, सर्व प्रकारच्या आपल्या पारंपरिक पद्धतीने पण हे आपण ड्रममध्ये पण देऊ शकतो. याचा स्प्रे पण आपण घेऊ शकतो.
अच्छा.
याचा ह्या ट्यूबची आपली कन्सेप्टच अशी आहे की झिरो हॅरेसमेंट, ट्यूब बसवायची आणि लाईफ टाईम तुम्ही जीवामृत या ठिकाणी लिक्विड फ्रेममध्ये तयार करायचं, याची गॅरंटी आमची.
तर दादा, आता शेतकऱ्यांच्या दृष्टीने जर प्रश्न विचारच ठरला तर सुदर्शन जीवामृतचीच ट्यूब आम्ही का निवडायची?
सुदर्शन जीवामृतची ट्यूब का घ्यायची की याच्यात आपण ह्या कन्सेप्टमध्ये पूर्ण रिसर्चने आलोय. आपली ट्यूब ही U V protected, sun protected आहे. आपली ट्यूब ही बाराशे मॅक्रॉन आहे. आपल्या कंपनीचा जो सपोर्ट आहे, आपली ट्यूब बसवल्यापासून जीवामृत निघेपर्यंत आपल्याला शेतकऱ्यांचे आपण रिव्ह्यू घ्या. आपले हजारो या ठिकाणी प्रोजेक्ट झालेत आणि कुठल्याही प्रकारे आपल्यावर शेतकरी नाराज नाही. आपली सर्व्हिस हीच आपली खासियत आहे आणि आपण बाराशे मॅक्रॉनमध्ये काम करतो. आपण पहिलेच असे आहोत की एवढ्या क्वालिटी मटेरियलमध्ये या ठिकाणी काम करतो आणि शेतकऱ्यांसाठी ट्वेंटी फोर बाय सेवन आपला या ठिकाणी एक कॉलिंग नंबर पण आहे. आपण ट्वेंटी फोर बाय सेवन आपल्या शेतकऱ्यांसाठी, ग्राहकांसाठी अवेलेबल आहोत आणि पूर्ण सर्व्हिस देण्यासाठी सुदर्शन जीवामृत सोल्युशन या ठिकाणी सक्षमपणे या ठिकाणी भारतभर या ठिकाणी काम करते.
तर दादा, सुदर्शन जीवामृत सिस्टीमची ट्यूब आहे, त्यावर तुम्ही एक टॅगलाईन लावली की रासायनिक खताचा खर्च कमी, तर हा खर्च कमी नेमकं काय?
बरोबर. बरोबर. कसं आहे की सुदर्शन जीवामृत ट्यूब आपण ज्यावेळेस बसवली त्यावेळेस काय होणार की जीवामृत ज्यावेळेस आपल्या शेतावर जातं, आपल्या जमिनीची भूक भागते, जमिनीचं ऑर्गॅनिक कार्बन वाढतं. तर ज्या ठिकाणी आपलं असं पण लक्षात आलं की बऱ्याचशा जमिनी जमिनीत थोडा फॉल्ट वगैरे, जमिनी जर डीम असेल किंवा पाण्याचं क्षेत्र कमी असेल तर तिथं ऊसाच्या टनेजला बऱ्याच प्रकारे फटका बसत होता. पण आपली ट्यूब बसवल्यावर बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी चाळीस टन ऊस जायचा तिथं सत्तर सत्तर टनापर्यंत आपण ऊस या ठिकाणी घेऊन गेलोय आणि एक नवीन एक शेतीची वाटचाल खरंच त्या ठिकाणी समृद्धीकडे जाते हे बघून as a director, as a team आम्हाला देखील या ठिकाणी आनंद आहे की आपण काहीतरी शेतीत एक नवीन क्रांती या ठिकाणी आणतोय आणि प्रत्येक शेतकरी सुदर्शन जीवामृत ट्यूब बसून जीवामृतच्या हॅरेसमेंटला या ठिकाणी लाथ मारून आपल्या शेतीत एक क्रांती घडवेल आणि त्याचे साक्षीदार होण्याचा मान या ठिकाणी आम्हाला मिळतोय, याचा देखील आम्हाला आनंद आहे.
बरोबर. अरे बाप, बरोबर आहे. तर मित्रांनो, पारंपरिक शेती ला आळा घालून आपल्याला थोडं ॲडव्हान्स व्हावं लागेल आणि अशीच एक ट्यूबवेल जर तुम्ही बसून घेतली तर तुमचा नक्कीच रासायनिक खताचा खर्च असेल, बाकीचे तर रासायनिक खताचा खर्च कमी होतोच आहे, पण ज्यावेळी आपण हे जे जीवामृत वापरतोय, शेणखताचं आपण जे म्हणतोय ते त्यापासूनच तयार होतंय, तर ज्यावेळेस आपण वापरतोय तर मग एक जमिनीमध्ये रोगप्रतिकार शक्तीसुद्धा तयार होते, झा झाडं चांगली बळकट होतात, झाडांना एक पाना फुलामध्ये एक वेगळीच ऊर्जा तयार होते आणि जे जे हे जीवामृत स्लरी जी जाते ती प्रत्येक पाण्याबरोबर जर सोडली तर त्याचे आपल्याला म्हणजे डोळ्यांनी रिझल्ट लगेच आहे ना दिसायला चालू होऊन जातात.
बरोबर.
तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि अधिकची जर तुम्हाला माहिती हवी असली तर तुम्ही नक्कीच जीवामृत सोल्युशनचे जे डायरेक्टर आहे सर्वज्ञ मुरकुटे त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू करू शकता.